बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व. प्रकरण विसावे. सभागृहात सर्वत्र जीवघेणी स्तब्धता पसरली होती. युधिष्ठिराजवळ आता काहीही उरलं नव्हतं. स्वतःलाही डावावर लावून तो कौरवांचा दास होऊन बसला होता आणि त्याला तर अजून एकही फासा टाकायची संधी मिळाली नव्हती. हा डाव जिंकलो तर दुसऱ्या डावाचे फासे टाकायची संधी मिळेल आणि आपल्या मनासारखं घडेल. निदान गेलेलं परत मिळेल या आशेवर तो वेड्यासारखा डावावर डाव खेळत राहिला आणि परिणामी सर्वस्व गमावून स्वतःलाही हरून बसला. धर्मराज युधिष्ठिर, तुझ्याकडे अजूनही धनशिल्लक असताना तू स्वतःला गमावून बसलास हे तू वाईट केलंस. <laughs> पण निराश का होतोस? तुझ्याकडे अजून एक रत्न आहे. कुठलं रत्न? अधीर होऊन युधिष्ठिर म्हणाला. तुझी प्रिय पट्टराणी रूपसुंदरी द्रौपदी, तिला लाव ना पणाला. हा डाव जिंकलास तर तू जे जे हरला आहेस ते सर्व तुझं. गळाला लागल्या आमिषाला मासा सहज फशी पडावा त्याप्रमाणे शकुनीने दाखवल्या त्या प्रलोभनाला युधिष्ठिर तत्काळ बळी पडला. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले. जिचे कुंतल निळसर लाटांसारखे दीर्घ आणि कुरळे आहेत, जिचे डोळे शरद ऋतूत फुललेल्या कमलपत्रासारखे सुंदर आणि विशाल आहेत, जे अत्यंत रूपगुणवती आहे, जिच्यासारखी पत्नी मिळावी हे प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं, अशी ती सुमधम्मा प्रियंवदा पद्मगंधा पांचाली, आम्हा पाचही भावांची प्रिय पत्नी द्रौपदी हिला मी पणाला लावतो. असं करताना मला फार कष्ट होत आहेत, तरीही मी तिला पणाला लावतो. हा. सभाजनांच्या समूहातून दुःखद सुस्कारा उमटला. धिक्कार, धिक्कार, लज्जास्पद, लज्जास्पद. सभाजन आपसात कुजबुजू लागले. विदुरानं तर डोकंच हातात घेतलं. दोन्ही हाताने डोकं गच्च धरून तो अस्वस्थपणे बसून राहिला. आत्तापर्यंत मिळालेल्या विजयानं पुरते चेकाळलेले दुर्योधनाचे भाऊ साधू साधू म्हणत शकुनीला उत्तेजन देऊ लागले. दुःशासन कर्णाकडे पाहत सहेतुक हसला. कर्णानंही त्याला तसाच हसून प्रतिसाद दिला.
शकुनीलाही आता विजयाचा उन्माद चढला होता. कर्ण, दुःशासन आणि इतर सर्व कौरवांवर नजर फिरवत त्यानं फाशांना हात घातला. अजून द्रौपदी आहे तर, असं म्हणत त्यानं फासे टाकले आणि हर्षातिरेकानं तो ओरडलाच, जिती मित्ते, जिंकलो मी, जिंकलो दुर्योधन, मी जिंकलो. शाबास शाबास मामा. वीरासन घालून बसला दुर्योधन ताडकन उठून उभा राहिला. रात्रंदिवस माझ्या मनाला सलणारच फार मोठं शल्य तुम्ही दूर केलं. मला किती आनंद झाला आहे म्हणून सांगू. मय सभेत मला हसणारी, स्वतःला महाराणी समजणारी द्रौपदी आज माझ्या पायांची दासी झाली आहे. दासी दासी. तुमचं हे ऋण मी कसं फेडू मामा? कुरूंची सर्व संपत्ती लुटून दिली तरी तुमचं हे ऋण फिटणार नाही. जग जिंकल्याच्या आविर्भावात त्यानं उपस्थित सभाजनावर दृष्टी फिरवली आणि महामंत्री विदुरांकडे वळून तो म्हणाला, महामंत्री विदुर, माझ्या या दासांची प्रिय पत्नी लावण्य लतिका द्रौपदी कौरवांची दासी झाली आहे. तिला कौरवांच्या द्यूतसभेत घेऊन ये. तिला जाऊन सांग, म्हणावं कौरवांच्या वैभवशाली तोरण स्फटिका सभागृहात बसलेला तुझा स्वामी दुर्योधन तुला सेवेसाठी बोलावतो आहे. मूर्ख दुर्योधन, तू काय बोलतो आहेस याची तुला शुद्ध तरी आहे का? तू द्रौपदीला नव्हे, तुझ्या सर्व नाशाला आमंत्रण देतो आहेस. कपट द्यूत जिंकलास म्हणून इतका हुरळून जाऊ नकोस. तू सर्व नाशाच्या काठावर उभा आहेस हे लक्षात ठेव. द्रौपदी मुळात दाशी झालेलीच नाही. स्वतःला गमावल्यानंतर युधिष्ठिरानं तिला पणाला लावला आहे. युधिष्ठिराला तसं करायचा अधिकार नाही. प्रतिकामी, दुर्योधन ओरडला, तूच जाऊन द्रौपदीला घेऊन ये. या मूर्ख विदुराच्या बडबडण्याकडे लक्ष देऊ नकोस. तो आम्हा कौरवांचा नेहमीच द्वेष करतोय. दुर्योधनाचा सारथी प्रतिकामी धन्याची आज्ञा घेऊन सभागृहाबाहेर पडला. आता इतका वेळ सुरू असलेली कुजबूज थांबून सभेत विषण्ण शांतता पसरली. इंद्रप्रस्थाची महाराणी द्रुपद राजकन्या द्रौपदी कौरवांच्या सभेत फराफरा ओढत आणली जाणार होती की काय? भयभीत होऊन जो तो एकमेकांकडे पाहू लागला. प्रत्येकाच्या डोक्यावर संभाव्य संकटाचे भयावह ढग लोंबकळू लागले. हे द्यूत आहे की पांडवांना नेस्तनाबूत करायचं कपट कारस्थान? पितामह महाराज धृतराष्ट्र काहीतरी बोलतील, तो अनर्थ थांबवतील म्हणून सभाजन अपेक्षेने त्यांच्याकडे पाहू लागले. इतका वेळ काय जिंकलं, आणखी काय जिंकलं म्हणून पुन्हा पुन्हा विचारणारा धृतराष्ट्र पापण्यांची उघडझाप करत अस्वस्थपणे बसून होता.
पितामह भीष्मांचं मस्तक अतिवृष्टीमुळे देठ मोडल्या कमलपुष्पासारखं खाली झुकलं होतं. काहीतरी शोधत असल्याप्रमाणे त्यांची दृष्टी जमिनीवर खिळली होती. द्रौपदीला बोलवायला गेला प्रतिकामी परत आला आणि युधिष्ठिराजवळ जाऊन उभा राहिला. युधिष्ठिराला उद्देशून तो म्हणाला, महाराजा, महाराणी विचारते आहे, महाराजानं आधी कोणाला पणाला लावलं, स्वतःला की महाराणीला? प्रतिकामी युधिष्ठिराला विचारत होता, परंतु युधिष्ठिर काहीच बोलला नाही. मस्तक बधीर झाल्याप्रमाणे तो सुन्न बसून होता. आज्ञाभंग झाला पाहताच दुर्योधन संतप्त झाला. मूर्ख प्रतिकामी, महाराजा कोणाला म्हणतोस? आता तो माझा एक दास आहे, दास. हे तुला माहित नाही का? असाच परत जा आणि तिला घेतल्याखेरीज परत येऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. तिथं बसून गोष्टी करायला ती काय पिंजऱ्यातली मैना आहे की काय? तिला म्हणावं काय पांडित्य पाजळायचं असेल ते इथं येऊन पाजळ. तुझे ते मधुर बोल जरा आम्हालाही ऐकू दे. प्रतिकामी पुन्हा महाला बाहेर पडला. पुन्हा तीच जीवघेणी स्तब्धता पसरली. पाचही पांडव तर वाचा काढून घेतल्याप्रमाणे मूक होऊन बसले होते. द्रौपदीच्या महालाकडे गेला प्रतिकामी त्याच पावली परत येऊन दुर्योधनासमोर उभा राहिला आणि म्हणाला, सभेत उपस्थित असल्या महाभागांकडून महाराणीला आपल्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे महाराजा. शिवाय महाराणी एक वस्त्रा. सर्व सभेला उद्देशून तो बोलत होता. कुलस्त्रीनं अशा स्थितीत सभेत यावं यालाच आर्यधर्म म्हणायचं का, असं महाराणीनं विचारलं आहे महाराजा. प्रतिकामीचा स्वर काहीसा दृढ वाटत होता. कदाचित त्यालाही त्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असावं. पितामह आणि महाराज धृतराष्ट्र यांच्याकडे अपेक्षेने पाहणारे सभाजनांचे डोळे आता खाली वळले. द्रौपदीचा प्रश्न प्रतिकामीच्या मुखातून त्यांच्यापर्यंत पोचला होता, परंतु त्याचं उत्तर द्यायला कोणाचंही मस्तक वर झालं नाही की कोणाची जीभ उचलली नाही. मान खाली झुकून जो तो स्तब्ध बसून होता. काही सांगू नकोस, दुर्योधन ओरडला. इथं यायला तिला कशाची एवढी लाज वाटत आहे? 5 जणांशी रम्मान होणाऱ्या स्त्रीला लज्जा तरी असते का? ती असेल तशी तिला घेऊन ये, जा. ही माझी आज्ञा आहे म्हणून सांग. परंतु प्रतिकामी जागचा हल्ला नाही. तो म्हणाला, महाराणीला काय सांगू महाराजा? दुशासन, हा मूर्ख प्रतिकामी भीमाला घाबरतो आहे. तूच जा आणि कौरवांच्या त्या सुगंधी दाशीला इथे घेऊन ये. तशी येत नसेल तर फरफडत आण. पांडवांकडे बोट दाखवत तो पुढे म्हणाला, हे माझे दास आहेत दास. माझ्या आज्ञेशिवाय ते काय करणार आहेत? दुःशासनाला एवढं पाठबळ पुरेसं होतं. आज्ञेची वाटच पाहत असल्यासारखा, आज्ञाधारक कुत्र्यासारखा दुःशासन उत्साहानं उठला आणि द्रौपदीच्या महालाकडे निघून गेला. सभागृहात पूर्ववत जीवघेणी स्तब्धता पसरली. आता घडणार होतं ते अटळ होतं. पितामह भीष्म, महाराज धृतराष्ट्र हे सुद्धा ते थांबवू शकणार नव्हते. थांबवता आलं असतं तर ते यापूर्वीच काहीतरी म्हणाले असते, पण ते काहीच बोलले नाहीत की इच्छा असूनही बोलू शकले नाहीत. काहीच कळेनासं झालं होतं. नीच दुःशासन, सोड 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 मला, सोड. द्रौपदीच्या त्या आर्त शब्दाने संपूर्ण सभेचं लक्ष प्रवेशद्वाराकडे ओढलं गेलं. एक वस्त्रा द्रौपदीचा केश कलाप मुठीत धरून दुःशासन तिला ओढून आणत होता. एका हातानं खांद्यावरून खाली आलेलं वस्त्र छातीशी लपेटून घेत दुसऱ्या हातानं ती दुःशासनाशी झटत होती. सर्व शक्ती एकवटून त्याला विरोध करत होती. त्याच्या हातून सुटण्यासाठी धडपडत होती. परंतु दुःशासनाच्या पाशवी शक्तीपुढे तिचं बळ कमी पडत होतं. मी एक वस्त्र आहे, एक वस्त्र आहे मी. अशा स्थितीत सभाजनांसमोर सुटून जाण्याचा प्रयत्न करीत ती पुन्हा पुन्हा विनवत होती. एक वस्त्र असलीस काय आणि विवस्त्र असलीस काय? तू द्युतात जिंकलेली दासी आहेस, दासी. खदखदा हसत दुःशासन म्हणाला आणि मुठीत गच्च धरल्या केश कलापाला हिसडा देऊन त्यानं द्रौपदीला पुढे ढकलला. वीरांनी, विद्वजनांनी भरलेली ती सभा आपल्याकडेच पाहत असल्याचं दिसता द्रौपदीने लज्जातिशयानं जमिनीवर अंग टाकून दिलं. अनेकांच्या तोंडून दुःखद सुस्कारे बाहेर पडले. सर्वांची मस्तकं मोडल्याप्रमाणे खाली गेली. दुःशासन थांबला नाही. द्रौपदीचा केश कलाप मुठीत घट्ट धरून तो तिला तसाच फरफडत ओढू लागला. आपल्याला दुर्योधनासमोर आणून टाकलेलं पाहताच डिवचल्या नागिनीनं फडा काढावी त्याप्रमाणे त्या मानेने द्रौपदीची मान एकदम वर झाली. थोड्याच वेळापूर्वी दयेची याचना करणाऱ्या तिच्या डोळ्यांतून आता ठिणग्या झडत होत्या. जोरदार हिसडा देऊन तिनं दुःशासनाचा हात झिडकारला आणि अंगाभोवती लपेटलेलं एकमेव वस्त्र सावरत ती उभी राहिली. लज्जेनं मस्तक खाली घालून बसल्या पांडवांकडे एक जळजळीत कटाक्ष टाकत सर्व सभेला उद्देशून ती म्हणाली, एक वस्त्राकुल स्त्रीला निर्लज्जपणे सभेत खेचून आणून तिची विटंबना करणं हीच कुरुसभेची रीत आहे का?
कुरूंच्या या सभेत न्यायनीती जाणणारं कोणीही उपस्थित नाही का? तुम्ही सारे सारे गप्प का आहात? कुलस्त्रियांची विटंबना हाच का कुरूंचा आर्यधर्म? ज्ञानवृद्ध आणि धर्मवेत्या विद्वानांच्या या सभेत माझ्या प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे का? ज्या सभेत वृद्ध नाही ती सभाच नव्हे. जे धर्माला अनुसरून बोलत नाहीत ते वृद्ध नव्हेत. ज्यात सत्य नाही तो धर्म नव्हे आणि कपटयुक्त असेल ते सत्यही नव्हे. पितामह, महात्मा विदुर, आचार्य, तुम्ही बोलत का नाही? सांगा सांगा, मी स्वतंत्र आहे की कौरवांची दासी झाली आहे? पाहता काय? बोला, माझ्या प्रश्नांचं उत्तर द्या, काहीतरी बोला. तुम्ही सारे गप्प का बसला आहात? या निचाला अडवायला कोणीच का पुढे येत नाही? धिक्कार, धिक्कार असो तुमचा, तुम्हा का पुरुषांचा.
इतका वेळ चुरूचुरू बोलणारा विदुर आता गप्प झालेला पाहून शकुनीला आनंदाची उकळी फुटली. हसून त्यानं कर्णाकडे पाहिलं. जन्मजात क्षत्रियत्वाचा माज चढलेली एक रूपगर्विता आज केस पिकल्या म्हाताऱ्यांकडे धर्मनिर्णय मागत होती. स्वतःच्या स्वयंवर मंडपात निमंत्रित म्हणून बोलावलेल्या एका पराक्रमी राजाला सूतपुत्र म्हणून हिनवताना साधा अतिथी धर्म विसरल्या द्रौपदीला स्वतः अपमानित झाल्यावर आज आर्यधर्माची आठवण झाली होती. द्रौपदीनं केलेला तो अपमान आठवताच कर्ण विषादानं हसला. भर स्वयंवर मंडपात झालेल्या अपमानाचा डंक मनात जागा झाला. त्यानं पण जिंकला तरी सूतपुत्राला मी वरणार नाही असं म्हणून कधीही भरून न येणाऱ्या अपमानाची जिव्हारी जखम करणारी सौंदर्यवती द्रौपदी आज स्वतःच अपमानाच्या दुःखानं तडफडत होती. शूरवीर म्हणून प्रख्यात असले तिचे पाचही पती दुर्योधनाचे दास होऊन यज्ञात बळी द्यायला आणलेल्या पशूंप्रमाणे मुके होऊन बसले होते. हे सारं पाहून कर्णाच्या मनातली ती अपमानाची ठिणगी क्षणभर निवल्यासारखी झाली आणि त्याच ठिकाणी पुन्हा एकदा सुडाची आग भडकून उठली. द्रौपदीच्या त्या प्रश्नाचं कोणीही उत्तर दिलं नव्हतं. सर्वांच्या माना मोडल्याप्रमाणे खाली गेल्या होत्या. सम्राट युधिष्ठिर जमिनीत डोळे खुपसून बसला होता. पाचही पांडव जणू काष्ठवत झाले होते. संतप्त उसासे टाकत भीम युधिष्ठिराकडे पाहत होता, परंतु त्याच्याकडून काहीच प्रतिसाद न मिळाल्यानं पुन्हा असहाय्यपणे खाली पाहत होता. परंतु मान उंचावून द्रौपदीकडे पाहायचं धाडस त्यालाही होत नव्हतं.
सांगा, सांगा, स्वतः दास झाल्यानंतर युधिष्ठिरानं मला पणाला लावला आहे, तो अधिकार त्याला आहे का?
मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे. सांगा कुरुश्रेष्ठ, आचार्य द्रोण, महात्मा विदुर. द्रौपदी विचारित होते.
तू असा काहीतरी उद्धटपणा करशील हे मला माहीत होतं, दुर्योधन म्हणाला. पण लक्षात ठेव, युधिष्ठिर माझा दास झाला तेव्हाच तूही माझी दासी झाली आहेस. पण कोणाला शंका नको म्हणून तुझ्यासाठी आणखी एक डाव खेळून मी तुला जिंकला आहे. आता तू आमची भोगदासी झाली आहेस. आता अधिक शहाणपणा मिरवू नकोस.
दासाची बायको दासी हाच न्याय होता तर मग माझ्यासाठी वेगळा डाव खेळायची गरजच काय होती? स्वतः दास झाल्यानंतर युधिष्ठिरानं मला पणाला लावला आहे, म्हणजेच पणाला लावली जाण्यापूर्वी मी स्वतंत्र होते. म्हणूनच तेव्हा स्वतंत्र होते, तशीच आत्ताही स्वतंत्र आहे.
द्रौपदीच्या त्या बिनतोड युक्तिवादानं अवघं सभागृह स्तंभित झालं. कोणीही तिच्या त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नव्हतं. जे देऊ शकत होते ते मुखस्तंभ झाले होते. आणि तिला गप्प बसवण्याचा प्रयत्न करणारा दुर्योधनही गोंधळून गेल्याप्रमाणे आता स्वतःच गप्प झाला होता. सर्व सभा अपेक्षेनं पितामहांकडे पाहू लागली. ते अजूनही काहीतरी बोलतील, या समस्येतून मार्ग काढतील आणि संभाव्य अनर्थ टळेल अशी आशा वाटत होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.